अहो, काल इतका पाऊस चालू होता, तर इतकी थंडी वाजत होती, टुनटून टुनटून उडत होतं. आज आहे ना, आज बरं आहे, आज जरा ऊन लागत आहे. आज ऊन असल्यामुळं बरं आहे. माहिती आहे का, मी काल इतकं टुनटून टुनटून उडत होतं, तर लय पार मला थंडी वाजून आली, असं चलवत नव्हतं. पण काय करणार, मला इलाजच नव्हता. कसं तरी येडंवाकडं आपलं चलावंच लागायचं. आज आहे ना, आज लय मस्त ऊन लागत आहे. आज असं वाटतंय नुसतं फिरावं, नुसतं फिरावं. आज फिरणारच आहे बाबा. कालच्यासारखं दिवस नको येऊ, मग बरं झालं. तसं मग बरं होईल, नाही पाऊस आला तर. पाऊस आला ना, माझं लय हाल होतंय. कुठं जावं आणि कुठं काय करावं ते मला कळत नाही. तुमचं बरं आहे गो, तुम्हाला पाऊस असला काय असला तरी तुमची मजाच मजा. नुसते पळतायच, नुसते पळताय. तुम्हाला लय गार लागत, मला लय गार लागत आहे बाबा. मी लय काकडतो. तुम्हाला पाऊसच व्हायला पाहिजे तुमच्यासाठी. तुम्ही लय हाल हाल करीता लोकांचं, तुम्हाला पाऊसच व्हायला पाहिजे. तू कुठे चालला? तू तर लय चाबरा दिसतोय. तुला सगळ्यात पुढं खायला लागत नाही का? हा, एवढा शेणा पाहिला का तू? आणि वाघ दादा आल्या मग घेऊन जर गेला मग काय करा तुला एकट्याला? मग तुझी आई नाही, कोणीच नाही, असंच बोंबलत बस. फिर माग, एकटा चाललाय पुढं खात. तर लय चाबरी आहे ग, निघाल्यास थोबाड घेऊन. ए, काय तोंड इथं ठेवून जाऊ काय रे खायला? तुझं तोंड लय चवच आहे का? हा, माझं तोंड आहे सुंदर, तुमच्यासारखं नाही घाण. हा, सोन्याचं तोंड नाही का तुझं? सोन्याचं नाही, पितळाचं तोंड आहे. तुमचं लय चवच आहे का? तुझ्या पितळाचं, आमचं तांब्याचं आहे, कळलं का? आमचं तोंड फुटत नाही, आम्ही कवर खातो. निघा पुढं. आले थोबाडाचा साबण करून, सारा फेस आलाय खाऊन खाऊन तोंडाला. आणि ह्यो सोन्या एक लट्ट्या. ए, मला काय बोलला ना, तुझी बरगडीच काढीन. हा, काढ बरं. बघितला शाना काळा वहीत कुठला. आणि ही एक त्याची आई नासकी कुठली. तुला मला बोलू नको बर का, माझा हिसका लय बेकार आहे. बघितला शेणा, सारे गावाभर आज नुसताच भांडतोय. याडबीड लागलं का काय गायनू? मला बी काय म्हणला असता ना, मग मी त्याला दाखवलंच असतं. मग मी सांगितलंच असतं त्याला. तू सांगणारीन बघितली शिनी आहे का इथभर? ए, माझ्या इथभरवर जाऊ नको बर का, त्याची बरगडीच मी एका हिसक्यात काढीन. तुम्ही दोघी बी काय शेणे नाही. ह्या दोघी बी काय शेण्या दिसत नाही. तो गोविंदा बिचारा तिथं बसला होता, तर खुशाल त्याच्या चाड्या लावल्या, मग चाली भांडणं. ह्या दोघीच आग लाव्या इथून काय. आता मी काय करते, खाते थोडं आणि जाते गोविंदाला सांगाय.
यांनी सांगितलं म्हणून. कुणाचं कार्ट आहे काय ना, नुसतं वैताग आणून सोडलाय. गावात बी नाही बघाय गेलो का, नुसतं पिपाणी वाजवत असतंय. त्याला एक दिवस पिपाणी वाजच वाजवितो, झोप नाही येऊन देत, काय नाही काय नाही. आता पडायला गेला काय नु. म्हणलं होतं ते पिपाणी वाजवते ते कार्ट बघावा, कुठं गेलं काय नु. अरे गोविंदा, ओख्या बरगाडा बरगाडानी जा, तुला ते पुढं दिसन. आणि बघ ना किती बाराच आहे. आता तू आल्यावर कशी पिपाणी वाजवायची बंद केली. जरा चालूच दिसतंय बर का. हा लय चालू आहे ते. माझं बी 2 महिन्यापासून कान पार दुखून आणली आहे, लय वैताग आणलाय त्यांनी. आयला, आता आता आवाज येत होता, कुठं गेलं काय नु? आयला, ह्याचा लय राग येतोय मला, पण दिसतच नाही. नुसती झडपा झडपा दिसत यात, काहीच कळना. सगळा डोंगर आहे गायबाना. इथं काय येतं का ना पिपाणी वाजवाया? रोज मार डोकं खात. एकदा गाव दे, त्याची पिपाणीच दगड घालून फोडितो. आईला, इथंच आवाज येत होता, आता पुढं आलो तर लगेच गायब झाले बियाणं. आईला, आवाज तर येतोय मला या बाजूनी. एकदा गाव दे र, नाही त्याच्या पिपाणीचं चार तुकडा केलं ना, मी पण नावाचा गोविंदा नाही. खाजो येते खाली, इथं वास लागत आहे बरं का, इथून गेलेलं. मरू दे आता, बसतच झोप आलेलं आहे. ते बियाणं गाव दे, त्याच्या पिपाणीचं चार तुकडा करीतो. ची पिपाणी गावली गाड्या मला, पण ते कुठं गेलं काय नु? आता त्याला पिपाणी देतो बरोबर, माग येऊ दे, त्याच्या डोक्यातच पिपाणी फेकून हाणितो. पिपाणी त्याला दिसत परत वाजवीन का. नको नको, अजिबात देणार नाही पिपाणी मी. चार तुकडा करीतच आता या पिपाणीचं. माझं 2 दिवस डोकं फिरलं, काय कळा नाही कुठं गेलंय. आता येऊ दे, पिपाणी यायला तर येईन ना. ह्या पिपाणीने ना माझी झोप हराम केली. हिच्या का बघा सुद्धा मला भ्याव वाटत, वाजली बिजली मग. तो ना वाजती का काय, कशी वाजवत काय ना ते. मला तर त्या पिपाणीचं तोंड गाव ना, मी बघतोय कवाचा. कुठं हिचं तोंड? आयला, त्या बियाण्याच्या जरा इचरायला लागत होता, कशी वाजवत उशीक म्या बी वाजवली असती. मला तोंडच गाव ना त्या पिपाणीचं, काय कळा ना मला राव. जाऊ दे आता, बसाचा गडीभर. ते बियाणं आले त्याच्या बघतच. मला ना पिपाणी वाजवा शिकायचे, गायक व्हायचे मला लय मोठं. मला वाटतं ही पिपाणी त्याची त्याला देऊन टाकावा, आपल्याला नको बाबा. मी चाललो, चट येईन आणि घेऊन जाईन पिपाणी. अरे गोविंदा गोविंदा थांब, अरे ती पिपाणी घेऊन जा. नको, मला तिचं भ्या वाटत आहे वाजन. अरे तू काय येडा बेडा झाला का काय? ती पिपाणी वाजवल्याशिवाय कशी वाजन. अरे मला लय बेव वाटत त्या पिपाणीच. मला नको लोकांची आईला मी बघू काय रे? बघ नाही तर डोक्यावर घेऊन जा, पण मला नाही कळत तिचं काय. जाऊ दे, तू जाय.